नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर युरिन विषयक समस्या असतील, जसे लघवी करताना जळजळणे, युरिनचा रंग पिवळा होणे किंवा यामधून उग्र असा वास येणे, भयंकर असा तडाखा बसणे किंवा लघवी करताना हळूहळू थेंब थेंब अडकून अडकून होणे, अशा या संपूर्ण समस्यांपासून घरच्या घरी सुटका हवी असेल तर यासाठी अत्यंत रामबाण परंतु अत्यंत प्रभावी असा घरगुती उपाय घेऊन आले आहे. जो उपाय अवघ्या सात दिवस केल्याने या समस्यांना सहजतेने आळा बसतो, या समस्या निघून जातात व वारंवार या समस्या होत देखील नाहीत. व उपाय अगदी रामबाण आणि घरगुती नॅचरल असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर आता सर्वात प्रथम म्हणजे ज्या व्यक्तींना युरिनच्या समस्या आहेत अशा व्यक्तींनी ऋतू कुठलाही असो परंतु पाणी भरपूर पिणे हे जास्त आवश्यक आहे, कारण पाणी कमी पिल्यामुळे योनिमार्ग कोरडा होतो व या ठिकाणी खाज सुटते आणि न कळत खाजवले गेल्यामुळे infection वाढतात, कधी कधी जखम देखील होते व युरिन पास करण्यास त्रास होतो. म्हणून पाणी पिणे हे खूप महत्त्वाचे आहे. आणि दुसरे म्हणजे योनी मार्गाची स्वच्छता नीट करणे, कारण आपण व्यवस्थित लक्ष दिले नाही तर यामुळे देखील infection होतात आणि असा त्रास होऊ शकतो. आणि तिसरे म्हणजे युरिन जर तुम्ही रोखून ठेवले आणि वारंवार असे जर होत असेल तर यामुळे देखील infection वाढतात व असा त्रास होऊ शकतो. तर असो, आपल्याला जर खाज येत असेल तर ह्या तीन टिप्सचा वापर तर कराच, परंतु एक मोठे पातेले घ्या ज्यामध्ये आपल्याला बसता येईल, यामध्ये कोमट पाणी टाकून किमान दहा मिनिटे यामध्ये बसा. असे केल्यामुळे infection वाढत नाही, योनिमार्ग स्वच्छ राहतो आणि ही जागा कोरडी पडत नाही, ओलावा टिकून राहतो आणि हा त्रास होण्याची शक्यता कमी होते व खाज देखील आपोआप निघून जाते. आणि हे केल्यानंतर जागा प्रथम स्वच्छ कोरडी करावी. यानंतर यावर फक्त खोबरेल तेल लावून घेतले तरी देखील चालेल. यावर एक चिकट द्रव्य असल्यामुळे त्रास होणार नाहीत. तर असो, ही तर झाली ही कारणे, परंतु आपल्याला जर त्रास होत असेल तर या टिप्स तर तुम्ही फॉलो करा, परंतु याबरोबरच एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्या. यामध्ये याप्रमाणे मोठ्या खड्याची खडीसाखर घेऊन साधारण एक मोठा चमचा भरून ही साखर यामध्ये कुटून टाका.
आणि ज्याप्रमाणे मी खडीसाखर दाखवली आहे याच खडीसाखरेचा वापर करा किंवा दोऱ्याची खडीसाखर असते त्या खडीसाखरेचा आपण वापर करू शकतो, परंतु चौकोनी खडीसाखर किंवा घरातली साखर यासाठी वापरू नये. आणि दुसरे म्हणजे फक्त एक हिरवी वेलची म्हणजेच हिरवा वेलदोडा याप्रमाणे कुटून यामध्ये टाकून द्या हिरवा वेलदोडा व अर्धा चमचा भरून बडीशोप यामध्ये टाका. आणि हो, जर आपण डायबिटिक पेशंट असाल तर खडी साखर किंवा गुळाचा वापर करू नका, तर याऐवजी याप्रमाणे सेंधव मीठ मिळते, या मिठाचा आपण आपल्या चवीनुसार उपयोग करू शकतो. तर हे बघा, हे छान उकळून तयार झाले की एका ग्लासमध्ये न गाळताच काढून घ्या. बरोबर अर्धे ग्लास झाले आहे इतपत आपण हे छान मंद आचेवर उकळवून घेतले आहे. फक्त यामधून ही हिरवी वेलची जी आहे ही काढून घ्या आणि तयार झालेला काढा ज्या व्यक्तींना युरिनचा त्रास होतो अशा व्यक्तींनी हा पूर्णपणे थंड होऊ द्या व रात्री झोपताना हा काढा घोट घोट करून थंड असतानाच पिऊन घ्यायचा आहे. आपल्याला हा उपाय दररोज सात दिवस कंटिन्यू करायचा आहे. सात दिवसात कितीही त्रास होत असेल ना तरी देखील निघून जाण्यास मदत होते आणि अगदी इफेक्टिव्ह असा परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. यामुळे पचन देखील व्यवस्थित होते, झोप देखील शांत लागते व युरिन infection देखील अगदी जादूप्रमाणे गायब होतात. आणि उपाय अगदी रामबाण असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.